जर हर्षवर्धन पाटील महाविकास आघाडीतून उभे न राहता अपक्ष उभे राहिले तर मात्र त्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी तानाजी करचे. Gosht Vidhansbhechi या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. यंदा मात्र इंदापूरच्या विधानसभा निवडणुकांचं चित्र प्रत्येक वेळी सारखं सोपं राहिलेलं दिसून येत नाही. खरं तर इंदापूरची निवडणूक कधी सोपी नव्हतीच, परंतु यंदा मात्र विधानसभेचं चित्र वेगळंच पाहायला मिळत आहे. खरं तर हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रेय भरणे अशी लढत तर होतेच, होणारच आहे, यात काही शंकाच नाही. परंतु यंदा इंदापूरच्या निवडणुकांची जातीय समीकरणे मात्र तापलेली पाहायला मिळत आहेत. हर्षवर्धन पाटील ज्या पद्धतीनं सध्या ग्राउंडवर जाऊन काम करत आहेत, ते ज्या ताकदीनं लोकांशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामध्ये जनता दरबार असेल, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी समोर जाणं असेल, प्रश्न तर सर्वच जण सोडवतात हो, परंतु ते काम मी केलं आहे आणि सत्ता नसतानाही मी तुमची कामं करू शकतो, मग सत्ता असेल तर काय करेल, या पद्धतीचा संदेश इंदापूरच्या मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये हर्षवर्धन पाटील यशस्वी होताना दिसत. त्यांनी सध्या एका घटकाकडे प्रचंड जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे पत्रकार. पत्रकार आणि समाज माध्यमामधून आपण केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये हर्षवर्धन पाटील बरोबर यशस्वी होताना दिसत आहेत. हर्षवर्धन पाटलांच्या सहकारी संस्था, यामध्ये शाळा असेल, महाविद्यालय, कारखाने, कंपन्या, यामध्ये हजारोंच्या संख्येने कार्यरत असणारे इंदापूरचे मतदार, ही सर्व लोक हजारोंच्या संख्येने सध्या विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. उलट पक्षी अद्यापही दत्तात्रेय भरणे ग्राउंडवरती तेवढ्या ताकदीने उतरलेले दिसत नाहीत. दत्तात्रेय भरणे यांनी इंदापूरसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आणला हे आपल्याला मान्य करावंच लागेल, परंतु त्यांच्या कामामधून एक ठराविक वर्ग सोडला तर सामान्य मतदार जेवढ्या प्रमाणात हवा तेवढ्या प्रमाणात मात्र समाधानकारक असल्याचे दिसून येत नाही. 2014 मध्ये हर्षवर्धन पाटलांचा विधानसभेला पराभव होण्यामध्ये काही मुख्य कारणं होती. त्यामध्ये पहिलं कारण होतं हर्षवर्धन पाटील यांची ग्राउंडवरची जी नाळ होती ती जवळजवळ संपलेली होती. म्हणजेच इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील अत्यंत कमी प्रमाणात आढळून येत होते. तसं पाहायला गेलं तर शेवटी ते कॅबिनेट मंत्री होते, त्यामुळे त्यांना संपूर्ण राज्यभर काम पाहावं लागत होतं. परंतु नागरिकांना शेवटी काय हवं असतं, आपल्या नेत्याने आपले प्रश्न स्वतः ऐकून घ्यायला हवेत. हर्षवर्धन पाटलांचा पराभव होण्यासाठी मुख्य कारणांमध्ये हे एक कारण असल्याचे सांगितले जात आहे. हर्षवर्धन पाटलांचा पराभव होण्यामधील मुख्य कारणामध्ये दुसरं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं गावोगावी असणारे पुढारी. पाटलांचा ग्राउंडवरचा कनेक्ट कमी झाला, त्यामुळे पुढाऱ्यांकडून लोकांची जी पिळवणूक झाली होती ते लोक अजूनही बोलून दाखवतात. म्हणजे आम्ही हर्षवर्धन पाटलांच्या जवळच्या एक दोन लोकांसोबत बोलण्याचं याविषयी चर्चा केली, त्यावेळेस त्यांच्याकडून स्वतः हर्षवर्धन पाटलांच्या पराभवाला हे एक मुख्य कारण असल्याचं सांगितलं जातं. तरी पाहायला गेलं तर हर्षवर्धन पाटलांनी सध्या त्यांच्याकडे जो व्यक्ती येईल त्याचं काम करायला जो रपाटा लावलेला आहे त्यावरून असं जाणवत आहे की एकंदरीत त्यांनी 2014 आणि 2019च्या आपल्या पराभवाचं परीक्षण करून त्यावरून एक नवी दिशा शोधून नव्या मार्गाने काम करायला सुरुवात केली आहे. उलट पक्षी दत्तात्रेय भरणे हे खरं तर ग्राउंडवरचे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे, जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे, परंतु 2019 नंतर चित्र मात्र काही वेगळंच पाहायला मिळत आहे. मध्यंतरी लोकसभेच्या वेळी त्यांचा लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी त्यांचा जो अर्वाच्य भाषेत बोलण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर त्यांना ग्राउंडवरचा कनेक्ट 2019 नंतर बऱ्यापैकी कमी झालेला दिसत आहे. हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत जे दुसरं कारण होतं पराभवासाठी, त्यांचे गावगावचे पुढारी, तेच आता भरणे यांच्या बाबतीत पाहायला मिळत आहे. आम्ही दत्तात्रय भरणे यांच्या बाबतीतही याबाबत काही गावांमध्ये चौकशी केली, पुढाऱ्यांची चौकशी केली. दत्तात्रय भरणे यांचाही सध्या ग्राउंडवरचा कनेक्ट कमी झाल्यामुळे आपोआपच या पुढाऱ्यांचा लोकांसोबतचा कनेक्ट वाढतो, कारण सामान्य लोक शेवटी पुढाऱ्याकडे जातात, तिथून ते भरणे यांच्याकडे जाणार असतात. त्यामध्ये हे पुढारी स्थानिक राजकारणासाठी लोकांची पिळवणूक करतात असं लोकांकडून सांगितलं जात आहे. जे हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत घडलं होतं आता ते भरणे यांच्या बाबतीत देखील घडत आहे. याचा कुठेतरी फटका भरणे यांना बसू शकणारं चित्र इंदापूरमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. पाठीमागे 2009 पासून तसं पाहायला गेलं तर या दोन्ही नेत्यांमध्ये कोणीतरी 1 लाख मतांनी निवडून आला आहे किंवा 50,000 60,000 मतांनी निवडून आलेला आहे, अशातला कोणताच प्रकार या ठिकाणी घडलेला नाही. यांची लढत आहे ती अत्यंत काठावरती होताना दिसत आहे. इंदापूर तालुक्यातील जातीय समीकरण पाहायला गेलं तर मराठा आणि धनगर समाज या तालुक्यातील प्रमुख जाती आहेत, त्यानंतर माळी आणि इतर जाती येतात. परंतु शरद पवार यांना मानणारा वर्ग देखील या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जर महायुतीमधून दत्तात्रय भरणे यांना इंदापूरची जागा सुटली तर मात्र हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाकडून उभे राहू शकतात. जर हर्षवर्धन पाटील महाविकास आघाडीतून उभे न राहता अपक्ष उभे राहिले तर मात्र त्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे, कारण पुन्हा जातीय समीकरण येणार आहेत, पुन्हा जातीय राजकारण येणार आहे. कारण शरद पवार गटाकडून सध्या दोन नावे चर्चेत आहेत, त्यामध्ये आप्पासाहेब जगदाळे आणि सोनाई परिवाराशी निगडीत असणारे प्रवीण भैया माने अशी दोन नावे आहेत. हर्षवर्धन पाटील हे अपक्ष उभा राहिले तर या दोघांपैकी एकाला शरद पवार गटाकडून 100% उमेदवारी मिळणार आहे आणि याचा परिणाम मराठा मतदारावर होऊन दत्तात्रय भरणे हे जातीय राजकारणाच्या फॅक्टरमध्ये पुढे जाणार असल्याचे सत्य नाकारता येणार नाही. परंतु जर हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाकडून उभे राहिले तर हर्षवर्धन पाटील यांना मानणारा एक वर्ग आणि एकंदरीतच त्यांच्या सहकारी संस्था आणि शरद पवार यांना मानणारा एक वर्ग एकत्र एकत्र आपल्याला पाहायला मिळेल. तर इंदापूर तालुक्याचं चित्र मात्र वेगळं दिसण्याची चिन्ह आहेत. शेवटी ही आमची अनुमानं आहेत, लोक त्यांच्या पसंतीचे उमेदवार निवडत असतात. शेवटी निवडणुकांमध्ये सर्वात पॉवरफुल कोण असेल तर ती जनता असते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला इंदापूरची जनता कोणाला कौल देणार आहे हे आपण पाहणारच आहोत. त्यामुळे आमच्या विश्लेषणात काय तथ्य आहे की नाही हे येणाऱ्या विधानसभेला आपल्याला समजेलच. पुन्हा नवीन भागामध्ये भेटू नवीन एका विषयाला घेऊन. तोपर्यंत सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.